बेळगावात अग्निवीरांच्या पाचव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा दिमाखात. देशसेवा करणाऱ्यांकरिता लष्करात भरती होण्यासाठी बेळगावच्या मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल सेंटर येथे अग्निपथ योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या अग्निवीरांच्या पाचव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा आज गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे शिस्तबद्धरित्या मोठ्या दिमाखात पार पडला. सदर दीक्षांत सोहळ्याच्या प्रारंभी मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल सेंटरच्या परेड ग्राउंडवर संपूर्ण लष्करी परंपरांसह अग्निवीरांच्या एका औपचारिक शानदार परेड अर्थात पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले होते. या पथसंचलनाची ब्रिगेडियर मुखर्जी यांनी खुल्या गाडीतून पाहणी केली. मराठा सेंटर येथे 31 आठवड्यांचे खडतर प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर एकूण 659 अग्निवीरांचा आज साक्षांकित करण्यात आले. नव्याने पदभार स्वीकारलेल्या जवानांनी पथसंचलन ब्रिगेडियर मुखर्जी यांना सलामी दिली. नंतर प्रमुख पाहुणे मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल सेंटरचे कमांडर ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांनी अग्निवीरांच्या साक्षांकन परेडचे पुनरावलोकन केले. त्यांनी अग्निवीरांच्या निष्कलंक कामगिरी आणि कवायतीच्या उच्च दर्जाबद्दल त्यांचे कौतुक केले. परेडचे नेतृत्व अग्निवीर गजानन राठोड यांनी केले, तर लेफ्टनंट कर्नल दिग्विजय सिंह परेड प्रमुख होते. परेड पुनरावलोकनानंतर अग्निवीरांनी आपल्या राष्ट्रध्वज, रेजिमेंटल ध्वज आणि धार्मिक पवित्र ग्रंथाच्या साक्षीने आपल्या कर्तव्याची, देश संरक्षणाची शपथ घेतली. यानंतर ब्रिगेडियर मुखर्जी यांच्या हस्ते प्रशिक्षणाच्या विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गुणवंत अग्निवीरांना पदके प्रदान करून गौरवण्यात आले. अग्निवीर कपिल कृष्ण यांना सर्वोत्तम अग्निवीर म्हणून नाईक यशवंत घाडगे विजय क्रॉस मेडल प्रदान करण्यात आले. याप्रसंगी अग्निवीरांचे पालक, रेजिमेंटचे सेवारत आणि निवृत्त बंधू भगिनी, बेळगावातील मान्यवर मंडळी, एनसीसीचे छात्र आणि विविध शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी प्रभावी सोहळ्याला साक्षीदार म्हणून उपस्थिती लावली होती. अग्निवीरांनी ज्या अभिमानाने शपथ घेतली, त्यामुळे सोहळा आणखीन प्रभावी झाला होता. लष्करात नव्याने दाखल झालेल्या अग्निवीरांना संबोधित करताना प्रमुख पाहुणे ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांनी उपस्थित देशसेवेसाठी सज्ज झालेल्या अग्निवीरांना संबोधित करताना काय म्हणाले पहा.
के लिए मराठा लाइट इन्फेंट्री रेजिमेंटल सेंटर बहुत गर्व की बात है, जब हमारे 5/24 अग्निवीर बैच अपना पूरा 31 हफ्ते का ट्रेनिंग समाप्त करके अब अपने यूनिट में जाने के लिए पूरे तरह से तैयार है. आज आपके समक्ष 659, 659 अग्निवीरों ने कसम लिया है. आप सभी को पता है कि इनका ट्रेनिंग कितने कठिन होता है और इतने कम समय में इन्होंने सब ट्रेनिंग के जो रिक्वायरमेंट्स है, जो स्टैंडर्ड्स है, इन सब को बहुत अच्छी तरह से सफलतापूर्वक समाप्त करके अब अपने यूनिट में जाने के लिए तैयार है. इन सब को <clears throat> हमारे देश के सामने चुनौतियों से भले भांति परिचित है ये.
ऑप सिंदूर जो अभी जारी है, इसके बारे में भी इनको सबको अवगत कराया गया है और किस तरह से मॉडर्न टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके हम लोगों ने हमारे एडवर्सरी पर कब्जा किया है, किस तरह से उनको हमने <clears throat> नस्ताबूद किया है, ये हमारे लिए बहुत गर्व की बात है. ये ऑपरेशन अभी समाप्त नहीं हुआ है, जारी है और आने वाले दिनों में ये अग्निवीर अब अपने यूनिट में जाके उसी तरह काम करेंगे जिससे इसके पहले 5 अग्निवीरों ने अपना निशान इस देश की सेवा के लिए छोड़ा है. The duration is fixed now. It is a 6 months of training and 31 weeks में they pass out.
What about the normal?
Otherwise, the training was longer. That training was 42 weeks. Yeah, so it's almost 11 weeks, yeah, more. But despite that fact, the standards which they have achieved <clears throat> is at par or in something better than what was earlier, and they have proved their mettle everywhere. They have
What is the difference between the two?
The difference between the two is the service regulations, which we all are aware of, the Agnipath scheme. That is a service regulation, and we are very proud of this Agniveers. And they have done a very commendable job so far, wherever they have gone. Totally, including this batch, about 1400 Agniveers have already been trained. More are coming. The numbers of Agniveers only going to increase in the coming days. They are exposed to the modern technology, including drones and various simulators which the army has procured over a period of time. That has really elevated the standard of training being imparted to them. We are one of the most modern regimental centers in the country, and we have been able to embrace the technological advancement that is taking place around the country. These Agniveers are certainly exposed to that, and it's an ongoing process. More so in their unit they will be trained. That is as per the Agnipath scheme. After 4 years, the top 25% will be trained, and the 75% will be moved out. And there are various schemes which has been announced by the government for the rehabilitation of this, including reservations in CAPFs, government PSUs. So that all has been taken care of. आप सबको बहुत बहुत धन्यवाद. आज आप यहाँ पर आए. हमारे इस एक उत्सव होता है, तकरीबन 1500 अग्निवीरों के माता पिता, सगे संबंधी, वो भी सब आए हैं इस समारोह में शामिल होने के लिए और हमारे तमाम मीडिया बंधुओं को भी मैं शुक्रिया अदा बताना चाहता हूँ।
अखेर प्रमुख पाहुणे ब्रिगेडियर जयदीप मुखर्जी आणि अग्निवीरांनी शरकत युद्ध स्मारकाच्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून रेजिमेंटच्या शूरवीरांना आदरांजली वाहिल्यानंतर दीक्षांत सोहळ्याचा समारोप झाला. यावेळी उपस्थित अभिमानी पालकांना त्यांनी त्यांच्या पाल्यांना देशसेवा करण्यास प्रेरित केल्याबद्दल गौरव पदक देऊन सन्मानित करण्यात आले.